दिवसभरात इतकं काही घडलं की दुसऱ्या दिवशी सकाळी दवाखान्यात ॲडमिट झाले. पण त्यापूर्वी तुम्हाला हे जाणून घ्यावं लागेल की नेमकं झालं काय. सकाळी उठल्यावर मम्मीनी पहिला धपाटे आणि नाश्त्याची तयारी केली. आज मुव्हर्स अँड पॅकर्सवाले येणार होते, आपलं सामान शिफ्ट करतात. तर पूर्णपणे घर तर रिकामं होतच होतं. देवपूजा करायला आज वैशूला सांगितलं, म्हटलं तू देवपूजा कर आणि बाकीचं मग देवाला आपण पॅक करून टाकूया.
जर सोबत सचिन असता तर थोडीफार हेल्प झाली असती. हेल्प म्हणजे काय, ब्रोकरकडनं हिशोब घ्यायचा होता आपल्या डिपॉझिटचा, पाण्याचं बिल, लाईट बिल, पुन्हा कचरेवालीचा, सिक्युरिटी गार्डचा, हे सगळं एकत्र आलं आणि सगळी लोकं माझ्याकडनं फक्त मला लुटण्याचाच प्रयत्न करत होते. सगळ्या लोकांनी दोनशे दोनशे रुपये एक्स्ट्रा टिप्स दो, ये दो, वो दो असं करत करत इतकं डोकं खाल्लं की सगळ्यांशी डोकं लावून लावून इतकी बधीर झाले. आणि शेवटी एकाच दिवशी एवढा मोठा प्रवास, अहमदाबाद ते छत्रपती संभाजीनगरचा सोळा सतरा तासाचा हा प्रवास करून मी आले तर खरं, पण मध्यरात्री प्रवासातच मला माझ्या पित्ताशयामध्ये असलेला स्टोन इतका दुखायला लागला दगदगीमुळे की डायरेक्ट येऊन दवाखान्यात ॲडमिट.